इथे पोहोचल्यानंतर आम्हाला माहीत झालं, इथे पेरणी यंत्र नाही तर शेतीला लागणारे जे अवजार आहे ते सगळे इथे मिळते म्हणून.
वीस बावीस वर घ्या, एकवीस वर लावू का? चणे काढ ना, पेरायला नेवायचं आहे.
बाबाजी म्हणते चणे काढ, कारण आता चालू झालेलं आहे आपल्याकडे रब्बी सीजन. रब्बी सीजनमध्ये आपण पेरणी करत असतो चना, वाटाणा, मूंग, गहू. तर आता आज आपल्याला पेरणार आहे चना आणि वाटाणा. प्रज्वलसोबत आम्ही निघालो, कुठं चाललो माहीत नाही. घरी आलो, आम्हाला पेरणी यंत्र भेटला नाही. टेन्शन आलं, टेन्शन आलं, ट्रॅक्टर काढला आम्ही.
बे, ट्रॅक्टर घेऊन कोण चालला?
अब तेरे को आने के बाद पता चलेगा, कोटी चाललास. दूर अशी जाऊ नको म्हणत डायरेक्ट आम्ही आजगावला पोहोचलो. आजगावला पोहोचलो आणि घेतला नांगर. अरे, आम्हाला तर पेरणी यंत्र घ्यायचं होतं म्हणून डायरेक्ट पोहोचलो आम्ही पुन्हा पेरणी यंत्र घ्यायसाठी. इथे पोहोचल्यानंतर आम्हाला माहीत झालं, इथे पेरणी यंत्र नाही तर शेतीला लागणारे जे अवजार आहे ते सगळे इथे मिळते म्हणून. इथे तुम्हाला जे हार्वेस्टरची ट्रॉली आहे, रिपर आहे, बेलर आहे किंवा जे कुठले अवजार आहे ते सुद्धा इथे मिळतात. ते घेण्यासाठी किती दुरून दुरून लोक येतात, तर तुम्ही आपल्या डोळ्याने बघा आणि कानाने ऐका. कोणत्या गावचे तुम्ही? चिमूर. तर ही आहे सुविधा ट्रेडिंग कंपनी आसगाव किंवा निखिल इंजिनिअरिंग आसगाव. इथे तुम्ही येऊ शकता आणि आपल्याला जे लागणारे अवजार आहे ते घेऊ शकता, ते पण कमी दरामध्ये. आता घरी पोहोचलो आणि वाटाण्यांनी सुरुवात केली. वाटाणे आपण इथे घातले आणि निघालो शेताकडे. शेताकडे निघाले तर तुम्ही बाबाजी पाहू शकता, पुढंच आपला मटमट निघाला.
किती वर पेरू का?
वीस बावीस वर घ्या, एकवीस वर लावू का?